भुदरगड तालुक्यातील पडखंबे पैकी रावणवाडी इथं हनुमान मंदिर आणि शासनाच्या मालकीची जागा खाजगी व्यक्तीच्या नावे करण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीला आलाय. त्यामुळे सरपंचांच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. या प्रकाराची तक्रार ग्रामस्थ अशोक सरनोबत, रमेश रायजादे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे दाखल केली. त्यावर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी भुदरगड तालुक्याच्या गटविकास अधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिल्यानं तालुक्यात खळबळ उडाली आहे. भुदरगड तालुक्यातील पडखंबे पैकी रावणवाडी इथं शासनाच्या जागेवर गावातील ऐतिहासिक हनुमान मंदिर आणि चारशे चौरस फूट जागेवर सन दोन हजार सातच्या दरम्यान लाखो रुपये खर्चून सभागृह उभारण्यात आलं होतं. मात्र सध्या हे सभागृह मोडकळीला आल्यानं या सभागृहासाठी गेल्या वर्षी नामदार प्रकाश आबिटकर यांनी पंधरा लाखांचा निधी मंजूर केला होता. पण जागाच उपलब्ध नाही असं सांगून ग्रामपंचायतीनं तो निधी परत पाठवला. दरम्यान मंदिर आणि जमीन सयाजी बावडेकर यांच्या नावे ग्रामपंचायतीच्या मिळकतीत नोंद करण्यात आली आहे. सरपंच आणि ग्रामसेवकांनी चक्क मंदिरच खाजगी व्यक्तीच्या नावावर केल्यानं ग्रामस्थांमधून संताप व्यक्त होतोय. एवढ्यावरच न थांबता सिटी सर्वे क्रमांक सत्याहत्तर मधील चौदा गुंठे शासनाच्या नावावरील जागाही संगनमतानं खाजगी नावावर केल्याचा आरोप होतोय. सरपंचांचा पदाचा दुरुपयोग करून हा प्रकार केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला असून सरपंचांना अपात्र ठरवावं अशी मागणी माजी सरपंच रमेश रायजादे, अशोक सरनोबत आणि अन्य नागरिकांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे केली आहे. या पार्श्वभूमीवर भुदरगडच्या गटविकास अधिकाऱ्यांनी चौकशी सुरू केल्यानं तालुक्यात खळबळ उडाली आहे.